आपण जे आता बोललो की वेळ देणं, त्या या सगळ्या ह्याच्यात मी असेच शॉर्ट्स बघत होते तेव्हा जावेद अख्तरनी एका podcast मध्ये म्हटलं आहे की जर कोणाला समजून घ्यायचं असेल तर चौदा तास चौदा वर्ष त्याच्यासोबत राहा, नाहीतर कुठेतरी ट्रिपला जा त्याच्यासोबत.
हं. हं.
पण त्यांचं अजून एक म्हणणं आहे की जर कोणाला ओळखायचं असेल ना तर त्याला राग रागेमध्ये तो कसा असतो ना ते बघा. म्हणजे जेव्हा राग जेव्हा असतो त्यावेळेला त्या व्यक्तीमध्ये, ती मुलगी असो किंवा मुलगा असो, त्याची पूर्ण आयुष्याची अपग्री अपब्रिंगिंग कशी झालेली आहे,
राग आल्यावर. हं, हं.
त्या रागातही तो शब्द मोजून मापून वापरतो आहे की नाही, की खालच्या थराला जाऊन बोलतोय, याच्यामुळे पण कळतं की किती प्रेम एका दुसऱ्यामध्ये वाचलेलं आहे.
नाही, नाही. चौदा वर्ष तर नाही माहिती, पण आपल्याकडे असं म्हणतात की बारा वर्ष म्हणजे एक तप.
हं.
अ, माणसाच्या सेल्स तेव्हा रिव्ह्यू होतात, जुन्या मरून नवीन येतात.
हं.
तर सेल्स शेवटी न्यूरो सेल्ससुद्धा आपल्या ज्या आपलं जे डेटा स्टोअर होतो, जी मेमरी, ती त्याच्यात असते.
हं. हं.
तर तर मग ती आपल्याला रिव्ह्यू करायची असेल किंवा जुना डेटा जाऊन जर नवीन, आपण म्हणतो ना कालांतराने काही गोष्टी आपण विसरतो, म्हणून वेळ जाऊ द्यायला खूप महत्त्व आहे.
हं. हं. हं.
आणि माणूस तुम्हाला रागातही नाही कळणार. आता मी खरं सांगते की आता लिंगो हा आणि डायलेक्ट हा प्रकार इतका विचित्र झाला आहे की सॉरी टू से podcast जरी फक you, एका एका क्षणाला आत्ताची जी पिढी आहे ती एका एका क्षणाला तुम्ही कुठलीही वेब सिरीज घ्या, तुम्ही कुठल्या अगदी कॅफेटेरियामध्ये मुलं जर मुली मुली पण बोलत असतील तर ते खूप इझिली त्याच्या मागचं पुढचं त्यांना काही घेणं देणं नसतं, त्या मिनिटाला त्यांच्या डोक्यातही काहीच नसतं.
अशीच बोलते, अशीच बोलते. हं.
पण हे तर म्हणून आजच्या पिढीसाठी जर तुम्ही म्हणाल की राग आल्यावर ते कसं करतात, तर ते त्यांच्यासारखे शब्द तुम्ही विचारही करू शकत नाही, तुम्ही ऐकलेलेही नाही आहे.
ते तोंडातच शब्द तो बसलाय.
मी म्हणते की तुम्ही एखादी रिस्पॉन्सिबिलिटी द्या, त्याच्यामध्ये तुम्ही बघा ते किती इन आहेत आणि किती आउट आहेत, त्यावेळी कळतं किती जबाबदारीने पार पाडतात.
हं. किती जबाबदारीने पाळतात.
कारण त्याच्यामध्ये आपण मगाशी संस्कार म्हटलं ना, तर रिस्पॉन्सिबिलिटी कशी घ्यायची, आपल्या काय ॲबिलिटीज आहेत आणि म्हणून मग मी रिस्पॉन्सिबिलिटी कशी घेते, हे तुमचे संस्कार त्याच्यात दिसतात.
हं. हं. हं.
जो तुम्हाला अगदी मित्र-मित्र आहे, पार्ट्यांना येतो आहे आणि तुम्ही जर म्हटलं की अरे यार मी घरी नाही आहे, तू एक दोन तास माझ्या आईपाशी बस, वडिलांपाशी, का फॉर एनिथिंग, If he can spare only हां, तुम्हाला फिजिकल कुठलीही मेहनत करायची नाही आहे, तुम्हाला घरातली कामं करायची नाही आहे, just you have to spare the time.
हं, तो किती व्यवस्थित पार पाडतो ती हं. With parents.
मग मला असं वाटतं की कारण तुम्ही आता डायलेक्टवर वगैरे जर गेल्यात ना, तर नवीन पिढीकडे असे काही शब्द आहेत की जे आपण ऐकले नाही आहेत. त्यामुळे ठीक आहे, अ, ते मोठे आहेत, <laughs> त्यांना त्यांचा जो असेसमेंट आहे ते त्यांच्या एजच्या हिशोबाने आहे.
हं, हं. थॉट्स असू शकतात. हं.
पण मी नवीन मुलांना पाहते, ते सरळ मुली शिव्या देतात, सरळ मुलं शिव्या देतात, येतात थर्ड ग्रेडच्या, एकदम थर्ड ग्रेड म्हणजे बिलो the belt शिव्या देतात आणि अशाच देतात.
थर्ड ग्रेडच्या. हं.
त्यामुळे रागात, लोभात ते कशातही बोलतात.